वैराग्याचा त्याग गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या आणि त्याचे आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते अशा प्रकारची त्याची तपश्चर्या व आत्मक्लेश सहा वर्षेपर्यंत चालले होते सहा वर्षानंतर त्याचे शरीर इतके क्षीण झाले होते की त्याला हालचालही करता येत नव्हती तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता आणि ज्या प्रश्नावर त्याचे मन केंद्रित झाले होते त्या दुःखाविषयीच्या प्रश्नाचा त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता तो स्वतःशीच विचार करू लागला हा मार्ग वासनामुक्त होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही काही जण इह लोकासाठी दुःख भोगतात तर इतर लोक स्वर्ग लोकासाठी कष्ट सहन करतात आशेच्या पाठीमागे लागल्यामुळे दुःखी ठरलेले आणि नेहमी ध्येयच्युत होणारे सर्व प्राणी मात्र सुखाच्या आशेने निश्चितपणे दुःखात पडतात माझ्या बाबतीत देखील काहीसे असेच झाले नाही काय मी जो दोष देतो तो प्रयत्न नव्हे कारण हा प्रयत्न हीन दर्जाचा मार्ग टाळून उच्च दर्जाचा मार्ग अनुसरण्याचा आहे माझा प्रश्न असा आहे की शारीरिक क्लेशांना धर्म म्हणता येईल काय ज्या अर्थी मनाच्या प्रेरणेने शरीर कार्य करते किंवा कार्य करण्याचे थांबते त्या अर्थी विचारावर ताबा ठेवणे हेच योग्य होय विचाराखेरीज शरीर हे कुत्र्याप्रमाणे आहे जर केवळ शरीराचाच विचार कराव्याचा असता तर अन्न शुद्धीने पावित्र्य लाभले असते पण मग कर्त्यामध्येही पावित्र्य असतेच पण त्याचा काय उपयोग ज्याची शक्ती नष्ट झाली आहे भूक तहान आणि थकवा यांनी जो गळून गेला आहे थकव्यामुळे जाचे मन शांत राहिलेले नाही त्याला नवा प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही जे ध्येय मनाच्या साह्याने गाठाव्याचे आहे ते ज्याला संपूर्ण शांतता लाभलेली नाही तो ते कसे गाठू शकेल शांती आणि एकाग्रता शारीरिक गरजांच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते त्यावेळी उर्वेला येथे सेनारी नावाचा एक गृहस्थ राहत होता सुजाता नावाची त्याला मुलगी होती सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता आणि तिला मुलगा झाल्यास दरवर्षी तो नवस फिरण्याचा तिने संकल्प केला होता तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फिरण्याची जागा तयार करण्यासाठी पाठविली त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृक्षदेवच अवतरला आहे सुजाता आली आणि स्वतः शिजवलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला सुप्पतिठ्ठ नावाच्या घाटावर त्याने आंघोळ केली आणि मग त्या अन्नाचे भक्षण केले या प्रमाणे त्याची वैराग्य मार्गाची कसोटी संपली तपश्चर्या आणि आत्मक्लेश यांचा गौतमाने त्याग केल्यामुळे त्याच्याबरोबर असलेले ते पाच तपस्वी त्याच्यावर रागावले आणि तिरस्काराने ते त्याला सोडून गेले अपने पेज को फॉलो चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाए ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले जय भारत जय संविधान